हाय गाईज, सो गाईज कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. लय दिवसातनं ब्लॉग बनवायले. रक्षाबंधनचं होतं ते टाकत होते, तरी पण आहेत अजून. तर मी काय कामाला गेले नाही दोन दिवसात कोल बसले. हसू बिसू नका मला कोणी. दोन दिवसात कोल उसात काय परवडणं झाल्यावर मग काय करायचं ना. बघू, जाय आला फोन तर जायचं. तर आज घरी आहे मी. आज नाही, मी आठ दिवस झालं घरीच आहे, अरे सोमवारपासून. तर स्वयंपाक बनवायला लागले. स्वयंपाक म्हणजे झालेला आहे. भात भाकरी आणि भाजी आहे सकाळची. आता दुपारची लेकरं येते शाळेतनं, त्यांना भाकर खायचं लय जीवावर आहे म्हणून, आणि भाजी पण नव्हती, थोडी भाजी आहे. मग आता वरण भात करणार आणि झाकून ठेवणार आहे त्यांना, भाकर आणि भाजी खास्तवर. वरण भात करणार आहे आणि झाकून ठेवणार आहे त्यांना, भाकर आणि कालवण खासतर. भाकर कालवण खाल्ल्यावर मग सरप्राईज दाखवणार आहे वरण भाताची. वरण भात बघितल्यावर एवढे खुश होतात ना की बस. तर भात शिजत आलाय, तर वरण करणार आहे, किचनच्या खाली झाकून ठेवणार आहे, त्यांना दाखवच देणार नाही. वरण भात बघितलं का मग भाकर खाणारच नाही ते. मग तर म्हणते बेतच जमला मस्त, काय म्हणतात ते बिगर उदाचं भूत बोललं म्हणते नी. तर वरण भात झाकून ठेवणार आहे आणि जरा थोडं थोडं पोट भरत आल्यावर मग वरण भात दाखवणार आहे. तर इथं आहे बघा या अशा इथं भाकरी आहेत त्या दोन चार, आणि तर दोडक्याचं कालवण आहे, तर ही खायला देणार आधी. आल्याला लई भूक असते ती, त्यांना शिळ तुकडं बी दिलं तरी काना काना खाते ती. पोट भरत आले मग वरण भात दाखवायचं, मग लई खुश होतात. तर चला आज काय घरीच आहे, कामाचं मला तर माहिती आहे, दोन दिवसात कोल उसात माचलं. ब आला फोन तर जायचं, बरेच कुठं कोण काय म्हणतात ना तसं आहे. तर चला शिजत आहे आपलं वरण, मिठातलं वरण केलेलं आहे नुसतं. त्याला हिरवी मिरची काय खाली गेली ते पण ध्यानातच नाही आणायची. काम बिम सगळं आवरले, दुपारच्या अडीच वाजलेले आहेत. आज तीन वाजता शाळा सुटते ना, पेपर चालू आहे त्याच्यामुळं. तर इथं शंभू आणि इथं माया जेवाय बसल्यात. ह्यांना दिले दोडक्याचं कालवण आणि भाकर. कालवण संपले, ओलीसं राहिले. आता ह्यांच्यासाठी सरप्राईज आहे. ह्यांचे तोंड कसे होते आता. अजून मायाचं खायचं झालं नाही, मायाचं एवढं खाल्ल्यावर मग सरप्राईज द्यायचं. <laughs> शंभू कसं बघत आहे. तुला सरप्राईज दिला तर भाकर कालवण खाणारच नाही एवढी. त्यानं खाल्ली भाकर कालवण.
मला माहिती आहे भात बीत असं
आ
भात बीत असेल.
माया म्हणते भात बित. तिने बराबर ओळखलं सरप्राईज काय ते. तुला काय वाटतंय बाळा, काय असेल? भात. अजून दिसला बाई.
दिसलं पण मला कुठं आहे.
तेवढं खाल्ल्याशिवाय तुला मग भात भातच नाही. पण जाण जा वरण भाताचं. तर इथं बघा वरण भात आहे म्हणल्यावर किती खुश झाले ते. पण थोडी आधी भाकर कालवून खाऊ दिली. मग तुला कशात द्यायचं वरण भात?
मला दाखव शंभू किती खुश आहे. मला दुसरं दे मम्मा.
कढईत नसतं खायचं. शंभू आमचा लय खुश झालाय.
वरण भात.
खुश आहे पण दाखवत नाही. <laughs> सकाळच्या वाजलेले आहेत बघा साडेनऊ, नऊ साडेनऊ साडेनऊ वाजलेले आहेत. आणि आम्ही जरा माझं दुखतंय त्याच्यामुळे मी काय जरा उशिराच उशिराच उठते. सर्दीने आणि कणकणी घसा मेन म्हणजे घसा सुजलेला आहे माझा. मला रात्री तीन वाजता इतका घसा म्हणजे श्वास जरी गिळला ना तरी पण दुखायचा घसा. तर ते जाऊ द्या, मी रात्री मग हळदीचं दूध आणि गरम पाणी करून पेले, तेव्हा जरा बरं वाटायला लागलं. तर आता इथं बघा सकाळ सकाळ नाश्त्याला मी पोहे आणि मस्त असा चहा आणि खारी बनवली. आधी चहा आणि खारी खावा गं,
मला ती
चहा खारी खावा आधी सगळी. स्टॉप कर एक मिनिट. हां चालेल. आई सगळा स्टॉप नव्हता केला ना? हां घे जर तुला
मला भेटलं.
ते चहा ह्याच्यातच ठेवून त्यातच पोहे. तुला रे बाळा
मला बिस्किट दे.
हे नको का खारी? ठीक आहे,
बरोबर.
कारण काल तुम्ही सगळ्यांनी खाल्लं होतं, मीच खाल्ला नव्हता बिस्किट पुडा. ते कुणाच आहे ताट?
माझं.
ते स्वच्छ ठीक आहे, राहू दे. संपलं. आधी चहा पिते. चहा चहा खारी. इथं बरबन आहे जणू.
बरोबर.
बरबन का? बरबनच ना, लेकर त्याला बबन बबन म्हणतात. तर चला, कसा वाटला नाश्त्याचा बेत मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. चला बाय.